तर नमस्कार भावी पोलिसांनो, बघा आता माहिती आहे कसं आहे, बघा तुम्ही किती पण अभ्यास करा पण जोपर्यंत तुमचं गणित परफेक्ट होत नाही, तुम्हाला गणित अगदी परफेक्ट जमत नाही, तोपर्यंत तुमचा रिझल्ट येत नाही. बघा आपल्याला गणित हे पन्नास मार्काला पेपरमध्ये येत असतं. कुठल्या कुठल्या जिल्ह्यामध्ये पन्नासपेक्षा जास्त सुद्धा मार्काला गणित विचारलं जातं मित्रांनो. त्यासाठी बघा सर्वात महत्त्वाचं काय, आपलं गणित परफेक्ट असणं खूप गरजेचं आहे. बघा आता ज्याचं गणित पक्का असतं ना त्याचा रिझल्ट हा शंभर टक्के येत असतो. असं मला एखादा मुलगा सांगा ज्याचं गणित परफेक्ट आहे आणि त्याचा रिझल्ट आला नाही, असं कधी होणारच नाही. ज्याचं गणित पक्का असणार आहे त्याचा शंभर टक्के रिझल्ट येणार आहे. पण बघा आता कसं असतं माहिती आहे का, आपण पोलीस भरती करत आहोत म्हणजे बघा पोलीस भरती करणारे मुलं तर सर्वजण अभ्यास करतात, पण म्हणजे सर्वांचा रिझल्ट काय येत नाही. तर बघा नेमका अभ्यास काय करायचं हे पण म्हणजे खूप गरजेचं आहे माहिती असणं. बघा बरेच मुलं तयारी करतात पण त्यांना माहितीच नसतं की आपण अभ्यास कसा करायचा आहे, म्हणजे कोणत्या चॅप्टरला जास्त वेटेज द्यायचे हे ज्यांना कळालं ना तर शंभर टक्के रिझल्ट येत असतो. तर बघा आपण हे म्हणजे वीस चॅप्टर जे आहेत आपल्या गणित गणिताचे ते आपण तुमच्यासाठी ते आणलेले आहे मित्रांनो. आणि म्हणजे समजा असे डायरेक्ट चॅप्टर कुठून मी घेतले नाहीत, विठ्ठल बडे सरांचं पुस्तक आहे पी वाय क्यूचं, म्हणजेच बघा दोन हजार तेवीस चोवीस मध्ये जे प्रश्नपत्रिका झाल्या. मित्रांनो सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय माहिती आहे का, आपण जे समजा वीस चॅप्टर जे आपण काढलेले आहेत, बघा विठ्ठल बडे सरांचे पुस्तक आहे. या पुस्तकामध्ये काय माहिती आहे का, समजा एखादा आपला पहिला चॅप्टर आहे संख्या चॅप्टर. बघा या संख्या चॅप्टरमध्ये कुठल्या पण जिल्ह्यामध्ये समजा प्रश्न आला तर त्या प्रश्नाचा समावेश या पुस्तकामध्ये केलेला आहे. म्हणजेच काय समजा प्रत्येक तुम्हाला जो चॅप्टर आहे त्याचा पी वाय क्यूचा अभ्यास तुमच्या पुस्तकामधून होणार आहे. म्हणजे आपण समजा या चॅप्टरचा जर अभ्यास केला तर आपल्याला म्हणजे चांगल्यापैकी म्हणजे बऱ्यापैकी म्हणजे काय जवळपास आउट ऑफ पैकी आउट ऑफ मार्क आपल्याला मिळणार आहेत मित्रांनो. त्यासाठी काय करावं लागणार आहे, आपल्याला वारंवार सराव करावा लागणार आहे. सर्वात पहिलं गणित तुम्ही समजून घ्यायचं आणि गणिताची जास्तीत जास्त प्रॅक्टिस करायची, तेव्हा कुठं आपलं गणित जमणार आहे. तर बघा आपण आता पाहूया म्हणजे चॅप्टर आपले कोणते कोणते आहेत. तर बघा सर्वात पहिला चॅप्टर आहे तो म्हणजे संख्या. तर संख्यामध्ये काय काय करायचं बाबा, मूळ संख्या करायच्या आपल्याला, संयुक्त संख्या करायच्या, समसंख्या करायच्या, विषम संख्या करायच्यात, चौकोनी संख्या करायच्या, त्रिकोणी संख्या करायच्या, ह्या सर्व संख्याचा अभ्यास आपल्याला करायचा आहे. म्हणजेच बघा आता काय असतं माहिती आहे का, समजा शंभर पर्यंत मूळ संख्या किती आहे, त्यांची बेरीज किती आहे, त्रिकोणी संख्या काढा, त्याचा पाया काढा, असे आपल्याला प्रश्न संख्या चॅप्टरमध्ये येत असतात. पण मित्रांनो बघा हेच तुम्ही एवढे वीस जर चॅप्टर परफेक्ट केले तर तुमचा शंभर टक्के रिझल्ट येणार आहे. आणि बघा याचबरोबर आपण बुद्धिमत्तेचे पण चॅप्टर काढू. बुद्धिमत्तेचं काय नाही, सोपेच असते म्हणजे सर्वांना, फक्त आपल्या बुद्धीची एक म्हणजे चाचणी घेणं त्यांच्या म्हणजे त्यांना अपेक्षित असतं. त्यासाठी मित्रांनो आपल्या हे फक्त तुम्ही सर्वात पहिले तुमचं गणित पक्क करा, तुमची बुद्धिमत्ता मित्रांनो आपोआप हळूहळू पक्की होत जाईल. तर बघा यानंतर कसोट्या, कसोट्यामध्ये तुम्हाला तीनची कसोटी, चारची कसोटी, पाचची कसोटी, सहाची कसोटी असे विचारलं जातं परीक्षेमध्ये. किंवा तुम्हाला समजा एक्स वाय झेड अशी एक मोठी संख्या दिली जाते, चार किंवा पाच किंवा सहा अंकी, तर तुम्हाला ओळखायचं असतं की कसोटी म्हणजे या या संख्येला कोणत्यानं भाग जाईल किंवा कोणत्या कसोटीची संख्या आहे आपल्याला असं ओळखायचं असतं मित्रांनो. तर हा पण म्हणजे खूप I am P topic आहे बरं का.
त्यानंतर बघा बॉडमासमध्ये असतं आपल्याला म्हणजे कंचे भागोबी आपण असं म्हणतो बघा, म्हणजे पहिल्यांदा आपल्याला कोण सोडायचा, कोणता कोण सोडायचा, मग त्यानंतर आपल्याला मध्ये गुणाकार दिलेला असतो, भागाकार दिलेला असतो, म्हणजे सर्वांचा समावेश केलेला असतो. ते मित्रांनो बघा कसं असतं माहिती आहे का, याच्यामध्ये एक जरी स्टेप चुकली आपली तर शंभर टक्के आपलं गणित चुकतं म्हणजे चुकतं. त्यासाठी जास्तीत जास्त प्रॅक्टिस असणं खूप गरजेचं आहे आणि प्रॅक्टिसमधून आपलं गणित शंभर टक्के परफेक्ट होणार आहे. त्यासाठी तुम्हाला सर्वात जास्त प्रॅक्टिस या गणिताची करावी लागणार आहे. त्यानंतर पूर्णांक अपूर्णांक टॉपिक आहे, यामध्ये काय दिलं असतं बघा, मला एखादा म्हणजे छेदाधिक अपूर्णांक असतो, एका म्हणजे दुसरा एखादा अंशाधिक अपूर्णांक असतो, हे म्हणजे ओळखायचं असतं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय माहिती आहे का, आता एक एक्स वाय समजा आपल्याला असा अपूर्णांक देतात त्यांनी, यामध्ये तुम्हाला सर्वात मोठा अपूर्णांक कोणता आहे, सर्वात छोटा अपूर्णांक कोणता आहे. त्याचबरोबर बघा त्यांनी पाच सहा आपल्याला अपूर्णांक देतात आणि त्याच्यामध्ये तुम्हाला चढत्या क्रमाने लावा आणि मधोमध येणारे अपूर्णांक कोणता आहे असा पण प्रश्न पोलीस भरतीमध्ये येत असतो मित्रांनो. त्यासाठी बघा सर्व चॅप्टरचा आपल्याला म्हणजे अभ्यास करायचा आहे. त्यानंतर वर्ग, वर्गमूळ, घनमूळ हे तुम्हाला शंभर टक्के करावंच लागणार आहे. बघा तुमचं गणित कशानं परफेक्ट होणार आहे माहिती आहे का, ह्या पूर्ण बेसिक चॅप्टरनं तुमचं गणित अगदी परफेक्ट होणार आहे. त्याचबरोबर बघा स्थानिक किंमत काढायची, त्याचबरोबर बघा आपल्याला अजून महत्त्वाचं म्हणजे लसावी मसावी तर म्हणजे खूप I am P topic आहे. तुम्ही लसावी मसावी तर म्हणजे जितकी त्याची प्रॅक्टिस करा चांगली, तुम्हाला त्यावर म्हणजे शंभर टक्के पोलीस भरतीमध्ये प्रश्न येणार म्हणजे येणार. आता बघा त्यानंतर सरासरी टॉपिक आहे, म्हणजे बघा किंवा समजा विराट कोहलीनं पाच सामन्यामध्ये इतक्या धावा काढल्या तर त्यांची सरासरी सांगा. म्हणजे असे आपल्याला सरासरी म्हणजे आपल्याला पोलीस भरती म्हणजे काय असे जास्त हाय लेवलचे सुद्धा प्रश्न नसतात, आपल्याला सोपे सोपे प्रश्न असतात. तर फक्त प्रश्न आपल्याला नीट नीट समजून घ्यायचा आहे आणि त्याचं उत्तर आपल्याला काढायचं आहे मित्रांनो. आणि बघा त्याचबरोबर शेकडेवारी म्हणजे इथून बघा आता सर्वात जास्त महत्त्वाचे टॉपिक आहेत हे तर आपली बेसिकची टॉपिक झाली, पण सरासरी, शेकडेवारी, नफा तोटा एकदम I am P topic. बघा तुम्ही जर समजा शेकडेवारी केली, शेकडेवारीमध्ये काय विचारलं जातं आपल्याला किती टक्के आहे, किती हे आहे. नफा तोट्यामध्ये काय असतं माहिती आहे का, किती टक्के आपल्याला लॉस झाला, किती टक्के आपल्याला प्रॉफिट झाला, म्हणजेच किती टक्के नफा झाला. म्हणजे समजा आपल्याला किती टक्के तोटा झाला या ठिकाणी, समजा आपण तीनशे रुपयाची वस्तू एखादी खरेदी केली, आपण तीनशे तीस रुपयाला विकली, किती रुपये आपल्याला नफा झाला. त्याचबरोबर समजा तीनशे रुपयाची वस्तू आहे, आपण तिला दोनशे चाळीस रुपयाला विकले तर आपल्याला किती टक्के तोटा झाला, असे प्रश्न असतात पोलीस भरतीमध्ये. त्यासाठी आपल्याला पूर्ण चॅप्टरचा अभ्यास करावा लागणार आहे. त्याचबरोबर बघा आता आपण पाहू सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज, यावर सुद्धा पोलीस भरतीमध्ये खूप प्रश्न असतात मित्रांनो, याचा पण आपल्याला अभ्यास चांगल्या प्रकारे करावा लागणार आहे. त्याचबरोबर बघा गुणोत्तर आणि प्रमाण हे पण खूप I am P topic आहे. तुम्हाला काय दिलं असतं माहिती आहे का, ए व बी समजा यांची गुणोत्तर आहे म्हणजे तीन आठ चार आहे, पुन्हा बी व सीचं गुणोत्तर किती दिलेलं आहे माहिती आहे का, चार आठ पाच आहे, तर ए बी सी यांचं गुणोत्तर काढा, असे प्रश्न आपल्याला पोलीस भरतीमध्ये असतात. त्याचबरोबर बघा वेग, वेळ आणि अंतर म्हणजे एखादी ट्रेन आहे समजा ती चाली, तिचं समजा लांबी काढायची आपल्याला, किंवा बरोबर बघा अजून एखादी एक ट्रेन आहे ती एका खांबाला बारा सेकंदात, अठरा सेकंदात, पंधरा सेकंदात असं ओलांडते, तर ट्रेनची लांबी सांगा. त्याचबरोबर बघा का काम वेग हे तर टॉपिक इतका I am P आहे ना मित्रांनो, तुम्हाला सांगतो. हे जर तुम्ही टॉपिक परफेक्ट केले सगळे, समजा इथून आता खूप महत्त्वाचे टॉपिक आहेत, तुम्ही एवढे टॉपिक एकदम परफेक्टच करून ठेवा. तुम्हाला समजा या इतके जर तुम्ही टॉपिक केले तर तुम्हाला या या टॉपिकच्या बाहेर तुमचा प्रश्न जाणार नाही, म्हणजे जाणार नाही. म्हणजे पोलीस भरती म्हणजे जास्त काही बघाही नाही, फक्त पी वाय क्यूचा अभ्यास तुमचा सर्वात पहिले चांगला पाहिजे, तुमची पी वाय क्यू सगळे परफेक्ट पाहिजे. आणि बघा तुम्हाला पुस्तकामध्ये खूप भारी भारी पुस्तक आहे मित्रांनो, त्या पुस्तकातून तुम्ही गणिताचा अभ्यास करा. बघा गणितातून तुम्ही कुठून पण सराव करू शकता, कोणत्या पण पुस्तकातून तुम्ही सराव गणिताचा करू शकता. तर बघा यानंतर काय नळ टाकी हे पण टॉपिक खूप महत्त्वाचा आहे. सूट कमिशन म्हणजे बघा कसं असतं माहिती आहे का, एक शंभर रुपयाची वस्तू आहे, आपण ती समजा एक सत्तर रुपयाला विकली, आपण किती टक्के सूट दिली, असा प्रश्न आपल्या पोलीस भरतीमध्ये असतो. त्याचबरोबर बघा परिणामी हा तर म्हणजे खूप I am P topic आहे. किंवा आपल्याला किलोमीटरचं मीटरमध्ये करायचे, मीटरचं किलोमीटरमध्ये करायचे, सेंटीमीटरचं समजा किलोमीटरमध्ये करायचे, असे आपला प्रश्न असतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे भूमिती. भूमिती तर मित्रांनो आपल्याला जवळपास दोन ते तीन प्रश्न असतात म्हणजे असतात. बघा भूमिती कसं आहे माहिती आहे का, तुम्हाला परफेक्ट भूमिती करावंच लागणार आहे. खूप भूमिती म्हणजे I am P आहे बरं का पोलीस भरतीमध्ये, तुम्ही एकदम परफेक्ट करून ठेवा, त्याच्यावर आपल्याला शंभर टक्के दोन ते तीन प्रश्न पाहायला मिळतात म्हणजे मिळतातच. बघा जास्त काही नाही, फक्त आपल्याला समजा एक एक दहा एक चॅप्टर समजा एक असतील तेवढे तुम्ही परफेक्ट करून घ्या. चॅप्टर म्हणजे असं नाही फक्त तुम्हाला म्हणजे समजा वर्तुळाचं, चौकोनाचं, आयताचं असे चॅप्टर म्हणतो मी, एकदम तुम्ही परफेक्ट करून ठेवा. त्याचबरोबर तुम्हाला वृत्तचिती येते किंवा सिलेंडरचे आपल्या प्रश्न असतात ते आपल्या प्रश्नाचे सराव जास्त करायचा आहे. बघा त्याचबरोबर मिश्रणे, एक समजा एक बकेट आहे, यामध्ये समजा एक दूध आहे, दुधामध्ये समजा पाणी टाकलं, समजा यांचं मिश्रण होत आहे, मग किती टक्के पाणी आहे, किती टक्के मिश्रण आहे, यांच्या रेशोमध्ये आपल्याला काढायचं असतं. त्याचबरोबर वेन डायग्राम म्हणजे सगळे चॅप्टर जर तुम्ही केले मित्रांनो तर शंभर टक्के तुमचा रिझल्ट येणार आहे. बघा आता आपण इतके गणिताचे चॅप्टर पाहिले, पण मित्रांनो कसं आहे माहिती आहे का, ज्याचं गणित पक्का असतं, ज्याची गणित बुद्धिमत्ता पक्का असतं, त्याचा रिझल्ट हा शंभर टक्के येत असतोय. बघा आपल्याला पोलीस भरतीमध्ये काय सर्वात पहिले आपल्याला गणित, बुद्धिमत्ता आणि मराठी या बघा परफेक्ट करून ठेवायचं. या बाहेर आपला म्हणजे कसला पण प्रश्न जरी आला ना, आपले पंच्याहत्तर पैकी पंच्याहत्तर मार्क आलेच पाहिजे. तर मित्रांनो कसं आहे माहिती आहे का, जोपर्यंत आपलं गणित आणि बुद्धिमत्ता परफेक्ट होत नाही तोपर्यंत आपला रिझल्ट हा येतच नाही. बघा आपण अभ्यास करते वेळी मित्रांनो आपल्याला बघा अडचणी येतात किंवा आपलं गणित जमत नाही, आपण काय करतो दुर्लक्ष करतोय. दुर्लक्ष अजिबात करू नका मित्रांनो. माझे स्वतःचे रिझल्ट, दोन रिझल्ट माझे फक्त गणितामुळे गेले. फक्त गणिताकडे दुर्लक्ष केलं, मला जमलं नाही, लगेच दुसरा समजा एखादा चॅप्टर घेणं किंवा दुसरं लगेच पुस्तक घेणं असं अजिबात करायचं नाही. समजा आपल्याला जमत नाही ना तर जरा त्याच्यावर फोकस करायचं, बाबा मला दुसऱ्या कोणत्या स्टेपनं गणित सुटते का. बघा तुम्ही आज जर दुर्लक्ष केलं मित्रांनो तर तुम्हाला समजा जो प्रश्न आला पोलीस भरतीच्या पेपरमध्ये तर तुम्हाला मित्रांनो तो प्रश्न तेव्हा दुर्लक्ष करेल आणि तेव्हा तुम्हाला त्याची किंमत समजेल आणि तेव्हा तुम्हाला कळेल बाबा मी तेव्हा जर सराव केला असता तर मला तो आज प्रश्न जमला असता. आणि जेव्हा तुमची निवड समजा फक्त एका मार्काने जाईल तेव्हा तुम्हाला त्या प्रश्नाचं महत्त्व कळेल. त्यासाठी म्हणतोय मित्रांनो, एक एक प्रश्नाचं आपलं खूप महत्त्व आहे बरं का. एका एका मार्काने आपल्याला बघा पोलीस भरतीमधून हजारो विद्यार्थी किंवा शेकडो विद्यार्थी आज वेटिंगला पडतात, वेटिंगसुद्धा त्यांची ओपन होत नाही. त्यासाठी मित्रांनो आपल्याला परिपूर्ण सराव हा करायचा आहे. आणि बघा सरावातून सगळ्या गोष्टी परफेक्ट होतात. आणि सर्वात महत्त्वाचं, दुर्लक्ष कोणीही गणिताकडे करू नका. बघा गणित कसं आहे माहिती आहे का, तुमचा रिझल्ट आणणारा विषय म्हणजे गणित आहे मित्रांनो. आणि गणित आणि बुद्धिमत्ता जर तुमचं परफेक्ट असेल तर बघा तुमचा आपोआपच स्कोअर मित्रांनो पन्नास मार्कापर्यंत जात आहे ना. मग गणित बुद्धिमत्ता तुमचं परफेक्ट आहे आणि जास्त हार्ड लेवलचे गणित नसतात. समजा आपल्याला पोलीस भरतीचा पेपर आला, पेपर खूपच हार्ड आला का, तो पेपर तुमच्या एकट्यासाठी हार्ड आलेला नाही मित्रांनो, तो पेपर सर्वांसाठी हार्ड आलेला आहे. आणि बघा पेपर सोपा आला तर पेपर हा सर्वांसाठी सोपाच असणार आहे. त्यासाठी मित्रांनो बघा आपलं आपण तयार असणं समजा त्या लेखी पेपरसाठी आपलं समजा आपल्याला हे सर्व चॅप्टर जमणं याचा पूर्ण आपण अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. आपला अभ्यास नाही तर आपला पेपर शंभर टक्के अवघड जातोय मित्रांनो. आपण जर सराव केला नाही शंभर टक्के पेपर आपला अवघड जात असतो. त्यासाठी म्हणतोय मित्रांनो सराव जास्तीत जास्त सराव करा, ह्या चॅप्टरचा वारंवार सराव करा, याचं बेसिक समजून घ्या. समजा एखादं गणित जमत नाही तर त्याला दुर्लक्ष अजिबात करू नका. स्वतः तुमच्या समोर उदाहरण आहे, स्वतः माझे रिझल्ट फक्त गणितामुळे गेले मित्रांनो, तुम्हाला तरी पण सांगतोय. मग गणिताकडे दुर्लक्ष अजिबात करू नका. जमत नाही तर जास्त जरा म्हणजे बघा जरा विचार करा, तर आपल्या दिमागाला ताण द्या. मला सम गणित दुसऱ्या कोणत्या स्टेपने जमते का जरा समजा विचार करा त्याला, म्हणजे अजून माझा समजा मला कन्सेप्ट समजली नाही किंवा माझा त्यामुळे सराव जरा कमी पडला, या गोष्टीचा विचार करा. टेबल बनवायचा आहे चांगल्या प्रकारे आणि त्या टाइम टेबलनुसार आपला अभ्यास करायचा आहे. वारंवार दिवसातून सराव आपल्याला गणिताला मित्रांनो जवळपास दोन अडीच तास द्यायचे म्हणजे द्यायचेच आहेत, कारण तो विषय आपल्याला खूप समोर घेऊन जाणारा असतो. मग गणिताला तुम्ही दुर्लक्ष केले मित्रांनो, तुमचा रिझल्ट म्हणजे तुमचे स्कोरिंग जरा कमी येणार आहे मित्रांनो. बघा स्कोरिंग जर आपल्याला वाढवायचे, आपल्या हातामधले मार्क जर आपल्याला पाडायचे असतील तर आपल्याला गणित, बुद्धिमत्ता आणि मराठी विषय आपल्याला म्हणजे एकदम टॉपला घेऊन जाणारे असतात. त्यासाठी तुम्ही मित्रांनो सर्व चॅप्टरचा अभ्यास करा. आणि बघा तुम्हाला अजून कोणत्या विषयावर व्हिडिओ पाहिजे मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा, परत त्यावर पण नक्कीच व्हिडिओ बनवू मित्रांनो. आणि चला तर भेटूया व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.